तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मॅक्स एक्सपेरिमेंट युट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला थंबनेल बघून आजचा एक्सपेरिमेंटचा अंदाज तर कळाला असेल, कारण की आपण मागच्या वेळेस सोडियम मेटल पाण्यात टाकून बघितलं, ते पाण्यात टाकल्यानंतर रिॲक्ट होऊन ते फुटतं. आणि आजच्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण टरबूजाचा वापर करणार आहे. टरबूजामध्ये पण पाणी असतं आणि टरबूजामध्ये सोडियम मेटल टाकून बघणार आहे सोडियम मेटलचं काय होतं काय नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही हा एक्सपेरिमेंट घरी किंवा बाहेर ट्राय करायचा प्रयत्न नका करू. तर चला आपण एक्सपेरिमेंटची सुरुवात करू. तर मित्रांनो, आपल्या जवळ इथं टरबूज आहे आणि सोडियम मेटल आहे. तर आपण एक्सपेरिमेंट हा रूम मध्ये न करता आपण बाहेर एक्सपेरिमेंट करणार आहे. तर चला बघूया कसा एक्सपेरिमेंट होतो आपला. तर मित्रांनो, आपण बाहेर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आपल्या जवळ लागणारे सामग्री, आपल्या जवळ टरबूज आहे, सोडियम मेटल आहे आणि ग्लास आहे. ग्लासमध्ये तुम्हाला सोडियम मेटल काढून दाखवणार आहे सोडियम मेटल कसं दिसतं ते. आणि आपले जो पेपर आहे, पेपरच्या मदतीने आपण सोडियम मेटल याच्यात घेणार आहे आणि तसंच आपण नाही का याला चीर मारून याच्यात सोडियम मेटल टाकून देणार आहे. तर चला बघू कसा व्हिडिओ होतो. त्याच्यापूर्वी आपल्याला नाही का सेफ्टी फर्स्ट, सेफ्टी फर्स्ट का बरं मित्रांनो, का आपलं सोडियम मेटल आपल्या हातासोबत पण रिॲक्ट करू शकतं. तुम्ही मागचा व्हिडिओ बघेल नसेल आपला सोडियम मेटलचा, मागच्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेकआउट करू शकता डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन. तर आपण आपल्या एक्सपेरिमेंटकडे वळू. आपल्याला लागणारी वस्तू जर आपल्या इथं जवळ आहे, आपण सर्वात पहिलं आपलं सोडियम मेटल नाही का ह्या ग्लासमध्ये काढून घेऊ, म्हणजे तुम्हाला पण सोडियम मेटल दिसेल जर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं नसेल तर. तर मित्रांनो, आपलं सोडियम मेटल असं दिसतं, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपलं सोडियम मेटल दिसतं. तर सोडियम मेटलला तुम्हाला कापून पण दाखवतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कापून नव्हतं दाखवलं सोडियम मेटलला. तर सोडियम मेटलला कट करून दाखवतो, सोडियम मेटल कट होतं का नाही. ते मेटल फॉर्ममध्ये असतं पण मेटल सारखं रिॲक्ट नाही करीत ते, त्याचं वैशिष्ट्यच असं आहे. आणि तुम्ही बघू शकता कापल्यानंतर आतमध्ये कितकं शाईन मार, भरपूर शाईन मारू राहिले ते. तर मित्रांनो, आपण पहिलं सर्वात पहिलं टरबूज कापून घेऊ. आपलं असं चौकोनी भागात कापून घ्यायचं आपल्याला टरबूज. तर मित्रांनो, आपलं इथं टरबूज कट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही आपलं टरबूज किती लाल आहे आतून. तर असं काय आपलं टरबूज आतमध्ये तुम्ही बघू शकता, आतमध्ये टरबूज, आतमध्ये पाणी. तर हेच पाणी आपल्या सोडियम मेटल सोबत रिॲक्ट करणार आहे. बघू आपलं टरबूजाचं काय हाल होतं ते.
टरबूज कापून घेतलेलं आहे. तर आपलं सोडियम मेटल एक या कागदावर घेऊ काढून, बघू शकता तुम्ही कागद आहे आपल्याजवळ, या कागदावर सोडियम मेटल काढून घेऊ. मित्रांनो आपण हे सोडियम मेटल कागदावर घेतलेलं आहे काढून, तुम्ही बघू शकता आपलं सोडियम मेटल कशा प्रकारे आपण दिसतं ते तुम्ही बघितलंय. तर आपण या सोडियम मेटलला असं गोळा करून म्हणजे कागदाची अशी घडी मारून आपण नाही का या सोडियम मेटलला या टरबूजामध्ये टाकणार आहे. तर चला बघूया कसा धमाका होतो. तर three two one here we go. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याची आग लागलेली आहे. आपला दिवाळीचा पाऊस
Yeah, I'll meet you on the dance floor. Can you meet me on the dance floor? Yeah, I see you on the dance floor. Can you meet me on the dance floor? 'Cause I wanna dance. 'Cause I wanna dance. I wanna dance. I wanna dance. I wanna dance. 'Cause I wanna dance. I wanna dance. I wanna dance. Can you meet me on the, meet me on the dance floor? Dance. I wanna dance. I wanna dance. I wanna dance. 'Cause I wanna dance. I wanna dance. I wanna dance. I wanna dance. 'Cause I wanna dance. Yeah, I'll meet you on the dance floor. Can you meet me on the dance floor? Yeah, I see you on the dance floor. Can you meet me on the dance floor?
Forever with you.
I could dance forever with you.
I just wanna dance with you.
छोटे मोठे ब्लास्ट होऊ राहिले अजून त्याच्यात. मित्रांनो, थोडं जवळ जाणं रिस्कीच आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता टरबूजाचा काय हाल झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथं आपल्या सोडियम मेटलची काय अवस्था झाली तुम्ही बघू शकता मित्रांनो. टरबूज आतून नाही का पूर्ण खराब झालेलं आहे आणि जेवढा भाग होता तेवढा पूर्ण काळा पडलेला आहे. मित्रांनो, आपल्या जो चाकू आहे याला कापून बघू आतमध्ये काय हाल झालेला आहे याचा. तर सगळे पूर्ण संपूर्ण याच्यात असंच काळं झालेलं आहे का थोड्या जागेतच काळं झालेलं आहे ते बघू. नाही मित्रांनो, इकडं चांगलं आहे टरबूज, तुम्ही बघू शकता, फक्त एवढ्याच भागात खराब झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला? तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर हा एक्सपेरिमेंट तुम्ही घरी किंवा बाहेर ट्राय करायचा प्रयत्न करू. तुम्ही बघितलं त्याच्यात कशा प्रकारे आग लागली होती. मित्रांनो, आपल्या जवळ सोडियम मेटलचे बारीक फॉर्ममध्ये खडे होते, तर ते जर मोठे खडे असतील मोठ्या फॉर्ममध्ये तर नक्कीच आपल्याला नाही का टरबूजाचा ब्लास्ट झाला. तर चला तुम्हाला पुढच्या एक्सपेरिमेंटमध्ये भेटू आपल्या चांगल्या. तर तोपर्यंत जय हिंद, जय भारत.